राज्यामध्ये सध्या सर्वत्र चर्चेला जाणारा विषय म्हणजे बीड प्रकरण. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाल्यानंतर राज्यासह देशाचं लक्ष याकडे वेधलं गेलं. यानंतर बीडमध्ये वाल्मिक कराडची सुरू असलेली दहशत, वाळू माफिया, राख माफिया, खंडणी, अपहरण, जीवे मारण्याच्या धमक्या अशी अनेक प्रकरणं समोर आली. माध्यमांनीही हा विषय लावून धरल्यानं संतोष देशमुख प्रकरणातील आरोपींची धरपकड सुरू झाली. यानंतर पोलिसांनी सर्व सर्च ऑपरेशन राबवत सुदर्शन घुले, विष्णू चाटे, जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले यांना अटक केली. या प्रकरणातील आणखी एक आरोपी कृष्णा आंधळे हा अद्याप फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहे. या प्रकरणामध्ये हे आरोपी मुख्य असले तरी हे प्रकरण तेवढ्यापुरता मर्यादित नाहीये. याचे धागेदोरे हे मंत्री धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्तीय असलेले वाल्मिक कराड यांच्यापर्यंत येऊन पोहोचले. यामुळे या सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. वाल्मिक कराडवर सुद्धा मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. मात्र हे प्रकरण यावरच थांबलं नाही. या प्रकरणामध्ये माजी मंत्री suresh dhas, अंजली दमानिया आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. बीड येथील प्रकरण फक्त एवढ्यावरच थांबलं नाही, तर त्याचे वेगवेगळे कांगोरे समोर येत गेले. भाजप आमदार suresh dhas आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी हा विषय लावून धरला. यानंतर हा विषय फक्त संतोष देशमुख प्रकरणापुरता मर्यादित न राहता धनंजय मुंडे यांच्याकडे वळाला. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्यावर विविध घोटाळा केल्याचे आरोप केले. दमानिया यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा केली. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना कृषी विभागामध्ये दोनशे पंच्याहत्तर कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप दमानिया यांनी केला. या आरोपांवर स्पष्टीकरण देत मुंडेंनी मात्र हे आरोप धुडकावून लावले. यावर दमानिया यांनी पुन्हा पत्रकार परिषद घेऊन केलेल्या आरोपांचा पुनरुच्चार केला. केंद्राने दोन हजार सोळा मध्ये शेतकऱ्यांना थेट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून पैसे देण्याचे आदेश काढले. मात्र धनंजय मुंडे मंत्री असलेल्या कृषी खात्याने हा आदेश धुडकावून शेती उपयोग साहित्य आणि खतांची खरेदी करताना सर्व नियम धाब्यावर बसवले, असा आरोप दमानिया यांनी केला आहे. यावेळी या घोटाळ्यातील पैसे निवडणुकीत मतदारांना आमिष दाखवण्यासाठी वापरले अशी शंका सुद्धा दमानिया यांनी बोलून दाखवली. हे सर्व आरोप प्रत्यारोप सुरू असताना मंत्री धनंजय मुंडे यांच्या डोळ्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. यानंतर वीस फेब्रुवारी रोजी मुंडे यांनी त्यांना बेल्स पाल्सी या दुर्मिळ आजाराची लागण झाल्याची माहिती दिली. या आजारामुळे मुंडे यांना बोलणं सुद्धा शक्य नसल्याचं त्यांनी सांगितलं. संतोष देशमुख प्रकरण, वाल्मिक कराडशी जवळीक, दमानिया यांनी केलेले भ्रष्टाचाराचे आरोप, याचवेळी मुंडेंना या आजाराची लागण झाल्याने त्याकडे जरा संशयाने सुद्धा पाहिलं गेलं. असं असताना मुंडे समर्थकांना मात्र मुंडे यातून कधी बाहेर येतील आणि पुन्हा कधी सक्रिय होतील याविषयी चिंता वाटू लागली होती. मात्र तब्बल आठ ते दहा दिवसांनी मुंडे हे पुन्हा सक्रिय झाल्याचं दिसलं.
मुंडे यांनी स्वतः एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर याविषयी माहिती दिली. त्यांनी याबाबतचा फोटो सुद्धा शेअर केला. या धनंजय मुंडे यांनी डोळ्याला गॉगल लावल्याचं दिसून आलं. बेल्स पाल्सी आजाराचं निदान झाल्यानंतर मुंडेंनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना कल्पना दिली होती. तसंच लवकर आजारावर मात करून पुन्हा सेवेमध्ये परतणार असं सुद्धा सांगितलं होतं. आता मुंडे पुन्हा सक्रिय झालेत आणि मंत्रालयात ते भेटीगाठी घेताना दिसतायत. हे सर्व सुरू असताना बीडच्या कारागृहात असलेल्या वाल्मिक कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते असा आरोप संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी केला. कराडला चहा नाश्तापासून मोबाईलही वापरायला मिळतो असं देशमुख यांनी म्हटलं. यावरूनही अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्याकडे मोर्चा वळवत संताप व्यक्त केला. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंच्या सर्वस्व आहे, यामुळे हे असं सर्व होणारच असं त्या म्हणाल्या. कराडला कोण कधी चहा नाश्ता घेऊन येतो, कराड व्हिडिओ कॉलवर कुणाशी बोलतो हे सगळं माहिती आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार असल्याचं धनंजय देशमुख म्हणाले. यावर दमानिया यांनी वाल्मिक कराडला तुरुंगात कशाला ठेवता, घरीच ठेवा अशी टीका सुद्धा राज्य सरकारवर केली. कोणी पाच हजाराची चोरी केली तर तो तुरुंगात सडतो, मात्र या हाय प्रोफाईल गुन्हेगारांवर राजकीय वरदहस्त असल्याने त्यांची अशी बर्दास्त ठेवली जात असल्याचं म्हणत दमानिया यांनी नाव न घेता धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला. हे सर्व सुरू असताना संतोष देशमुख कुटुंबाकडून मात्र न्याय मिळत नसल्याची भावना व्यक्त होती आहे. घटना घडून इतके दिवस झाले तरी आरोपी कृष्णा आंधळे हा फरार आहे. त्याच्या मुसक्या आवळण्यात अद्यापही राज्यातील पोलीस यंत्रणेला यश आलेलं नाही. कृष्णा आंधळे खरंच सापडत नाहीये की तपास संथगतीने सुरू आहे? या प्रकरणामध्ये राजकीय दबाव आहे का? कृष्णा आंधळे अजूनही कसा सापडत नाही? वाल्मिक कराडला सोयी सुविधा पुरवल्या जात असल्याचा आरोप होतोय. एवढे आरोप होऊन सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला तयार नाहीत. मध्यंतरी अजित पवार यांनी नैतिकतेचं उदाहरण देत एक प्रकारे धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायला हवा या अर्थाचं वक्तव्य केलं, तरी देखील मुंडे यांनी पदाचा राजीनामा दिला नाही. मुंडे कुटुंबीय अद्यापही न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. त्यामुळे या प्रकरणाचं पुढे काय होणार आता हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.